रामकृष्ण हरिमाऊली. झालं एकंदर इंद्रायणीचं पहाट पहाट दर्शन, आपलं इंद्रायणीचं पहाट पहाट स्नान झालं. इंद्रायणीच्या तीरावरती पहाट पहाट भाविक भक्तांचं चाललेलं स्नान.
नंतर नंतर लावू.
पाहिलं का इंद्रायणीचा हा पवित्र किनारा. भक्ती, ज्ञान आणि वैराग्य, आध्यात्मिक अनुभूतीत ज्यांचं जीवन आणि चरित्र आकाशा एवढ्या व्यापक गौरवानं विश्वापणे सन्मानित करण्यात आलं, असं ते जगतवंदनी जगतमान्य जगद्गुरु तुकोबाराय यांचं हे पवित्र तीर्थस्थान म्हणजे देहू. आणि या देहूच्या ठिकाणी असणारी ही इंद्रायणी आणि इंद्रायणीच्या पवित्र तीरावरती भाविक भक्तांचं चाललेलं पहाटेचं स्नान आणि एकंदर हा स्नानाचं संपूर्ण चित्रीकरण. श्रेष्ठ जगद्गुरु तुकोबारायांच्या 14 टाळकऱ्यांचं हे कमान पवित्र गेट. जगद्गुरु तुकोबारायाचं वास्तव्य आणि इंद्रायणीचा पवित्र किनारा. पुढील नगारा अजून हा मोकळा आहे, त्याला आता सजवण्याचा. आणि इनामदार वाड्यामधील तुकोबारायांची पालखी आणि हा दर्शनासाठी लोटलेला भक्त समुदाय. पाहिलं का इनामदार वाड्यातील मुक्कामी असणारे हे ठिकाण म्हणजे तुकोबारायांच्या पालखी पवित्र ठिकाण. वाड्यामध्ये भक्तिरसात मग्न असलेला हा भाविक भक्त. एकंदर इनामदार वाड्यात चाललेलं भजन. नंतर ज्या इनामदार वाड्यामध्ये तुकोबारायांचा मुक्काम असतो तोच हा इनामदार वाडा. आणि या इनामदार वाड्यातील सकाळची भाविक भक्तांची चाललेली दर्शनाची लगबग. एकंदर हे इनामदार वाड्यातील तुकोबारायांच्या पालखी आणि इनामदार वाड्यामध्ये चाललेलं हे भजन, तुकोबारायांच्या नामाचा घोष. सोहळा स्वर्गी नाही या तुकोबारायाच्या वचनाप्रमाणे भक्तिरसामध्ये रमलेला हा भक्त समुदाय. पाहिलं का एकंदर सकाळच्या परे सुंदर अशा वातावरणामध्ये भाविक भक्तांचं चाललेली लगबग. तुकोबारायांचे हे प्रत्यक्ष मंदिर पाहिलं.
आणि सकाळच्या पारी भाविक भक्तांनी दर्शनासाठी केलेली गर्दी. तुकोबारायाच्या मंदिरातील हा चाललेलं सकाळच्या पारीचं भजन पाहिलं का? सुंदर नजरा. जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मंदिर. असं सुशोभित केलेलं हे तुकोबारायांचं मंदिर पाहिलं का? जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराज मंदिरातील हे संपूर्ण चित्रीकरण. संत श्रेष्ठ श्री जगद्गुरु तुकोबाराय यांच्या मंदिरातील इनामदारवाड्यातील पालखीचं भाविक भक्तांचं संपूर्ण चित्रीकरण मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला. एकंदर आपणाला हा व्हिडिओ कसा वाटला तो मला कमेंटद्वारे कळवा. Aappa Maharaj Narute या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.